आत्ताच मी कालच मी ऐकलं ते माझ्यामध्ये महाविकास आघाडी आणि वंचितमध्ये चाललेलं ते प्रेशर टॅक्टिक्सचा एक भाग असावा असं मला वाटतं. ही चर्चा राष्ट्रवादीमधल्या पण नेत्यांची झाली आणि काँग्रेसमधल्या पण नेत्यांची झाली आहे आणि त्या सर्वजण पॉझिटिव्ह आहेत आणि सर्वच पक्ष माझ्या उमेदवारासाठी पॉझिटिव्ह आहेत असं माझं म्हणणं आहे.
घटक पक्षाची ज्यावेळेस बैठक झाली सर, घटक पक्षाच्या बैठकीत Prakash Ambedkar होते, इतर लोक होते, पण त्या बैठकीमध्ये तुम्ही दिसले नाही.
नाही, मा ऐका ना, मी त्यांच्याशी माझा प्रस्ताव पाठवलेला आहे आणि ते त्यामुळे मला त्या घटक पक्षाच्या बैठकीमध्ये जाऊन उगाचच गोंधळ घालण्यापेक्षा बाहेर राहून आपण आपलं काम करावं असं माझं मत आहे.
त्याच्यावर तुमचा दबाव आहे का? तुम्हाला अपेक्षा आहे महाविकास आघाडीकडनं?
हो हो, प्रश्न नाही. ध्रुवीकरणाचा प्र प्रश्न प्रश्न कसा आहे की हे चाललंय ते वाईट आहे. देशामध्ये दंगे धोपे होणं अत्यंत वाईट आहे. देशाच्या एकंदरीत आपली आजची जी आर्थिक परिस्थिती आहे त्याच्यामध्ये आपण पाहिलं असेल की जेव्हा दोन हजार चौदामध्ये मोदींनी सरकार घेतलं तेव्हा पन्नास लाख कोटीचं कर्ज आज एक एकशे पंच्याहत्तर लाख कोटीचं या देशावर झालेलं आहे. म्हणजे देश कुठच्या पद्धतीने कुठच्या तर याला चाललेला आहे, म्हणजे देश उद्ध्वस्त व्हायला चाललेला आहे. नरेंद्र मोदी आल्यापासून आपण पाहिलं असेल पी you see म्हणजे पब्लिक पब्लिक अंडरटेकिंग या जवळजवळ शंभर पब्लिक अंडरटेकिंग या विकण्यात आलेल्या आहे. एकही नवीन पब्लिक अंडरटेकिंग नव्यानं या सरकारने जन्माला घातली नाही. तर या पद्धतीने हा देश उद्ध्वस्त केला जातोय आणि यासाठी लोकांना सजग करणं ही काळाची गरज असं मी समजतो.